भुसावळात 31 डिसेंबर पर्यंत खास ऑफर. नवीन वर्षात होंडा शाईनचे वाढणार भाव. म्हणूनच तर राम होंडा शोरूम आपल्यासाठी घेऊन आले आहेत ख्रिसमस व नवीन वर्षाचा बंपर धमाका. स्वस्तात मस्त दरात आजच होंडा शाईन खरेदी करून आपले स्वप्न करा साकार. तर मग वाट कसली बघताय? आजच राम होंडा शोरूमला घ्या धाव. आमचा पत्ता आहे राम होंडा शोरूम, जळगाव रोड, भुसावळ.
पुष्पा नाम सुन के फ्लावर समझे क्या? फायर है मैं.
भुसावळात फक्त दोन कागदांवर घ्या बुलेट. नवीन वर्षात रॉयल एनफिल्डची धमाकेदार ऑफर. आजच फक्त दोन कागदपत्र जमा करा आणि बुलेट घरी घेऊन जा. रॉयल एनफिल्ड मध्ये क्लासिकच्या मॅट फिनिशिंग, LED आदी नवीन फीचर्स युक्त सर्वच रिच कलर मध्ये बुलेट उपलब्ध. कमीत कमी डाऊन पेमेंट सह फायनान्स सुविधा देखील आहे उपलब्ध. तर मग वाट कसली बघताय? आजच संपर्क करा 7020254830. आमचा पत्ता आहे जळगाव रोड, अयोध्यानगर, भुसावळ.
आपलीच चर्चा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.